सगळा आटापिटा सुरू आहे फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंनी गुडघे टेकावे यासाठी. शरद पवारांनी यू टर्न घेतला तसा उद्धव ठाकरे यू टर्न कधी घेणार हे पाहण्यासाठी महायुतीचे नेते आतुरलेत. म्हणजे गेल्या काही दिवसांपासनं आणि विशेषतः विधानसभा निवडणुकांमध्ये आलेलं अपयश बघता महाविकास आघाडी तुटली, फुटली आणि संपली हे नरेटिव्ह प्रॉपर बिल्ड झालं होतं. इफेक्ट असा दिसला की अजित पवार आणि शरद पवार एकत्र भेटायला लागले, एकत्र बैठका होऊ लागले, एकमेकांचे कार्यक्रम चुकवत सुद्धा नव्हते. एवढंच काय, बंद दाराआड चर्चाही करू लागले. जिथे घरगुती कार्यक्रम असेल तिथे दोघं एकत्रही येऊ लागले. हे विधानसभा निवडणुकीनंतर घडलं म्हणून विशेष वाटतंय. विधानसभा निवडणुकांअगोदर सुप्रिया सुळेंच्या तोंडात दादा हे नाव येत नव्हतं आणि दादांच्या तोंडामध्ये काका हे नाव आपुलकीने येत नव्हतं. हे विधानसभा निवडणुकांनंतर झालं म्हणून शरद पवारांचा यू टर्न प्रॉपर बसला असं म्हणायला जागा उराली. त्यानंतर एवढं तर महायुतीतील नेत्यांना कळून चुकलं की शरद पवारांना थोडंसं आणखी जर फूस लावली तर ते आपल्याकडे येऊ शकतात. अजित पवारांनाही हे कळून चुकलं म्हणून शरद पवार हा अँगल साईडलाईन झाला. फ्रंटलाईनला आले उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंचा पक्ष काढून घेतलं, चिन्ह काढून घेतलं. उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेसोबत गेलेल्या आमदारांना गद्दार हा टॅग लावला, 50 खोक्यांचा आरोप केला, मिंधे मिंधे म्हणून चिडवलं, सगळं केलं. लोकसभेला उद्धव ठाकरेंच्या पक्षाला 10 आमदार पदरात पडले, विधानसभेला 20 आमदार पदरात पडले. जवळपास हे खूप मोठं अपयश होतं, पण नवीन पक्ष आणि नवीन चिन्हाच्या जीवावर मिळवलेलं हे खूप मोठं यश होतं. या अँगलने उद्धव ठाकरेंनी पाहिलं असावं. निवडणुका लागल्यानंतर विषय संपेल असं वाटलं, पण जे नवीन पक्ष आणि तिकिटावर निवडून आणलेले आमदार आणि खासदार आहेत त्यांना सुद्धा आता सत्तेची लालसा लागली. त्यांनाही असं वाटतंय की आपण सुद्धा सत्तेत गेलं पाहिजे आणि त्यामुळे प्रचंड दबाव वाढवला जातो. या सगळ्या गोष्टींमध्ये घडत असताना आमदार, खासदार, नगरसेवक, पदाधिकारी सगळे फुटत असताना उद्धव ठाकरे अजूनही गुडघे टेकायला तयार नाहीत. कुठेतरी उद्धव ठाकरे करत असलेला प्रयोग पुढे जाऊन एक गेम चेंजर प्लॅन ठरेल असं वाटत होतं. कारण म्हणजे दोन्ही भाऊ एकत्र येण्याच्या चर्चा. अगोदर टाळी राज ठाकरेंकडून देण्यात आली होती आणि मग उद्धव ठाकरेंनी हात पुढे केला, पण पुढे जाऊन दोन्ही भावांमध्ये काही संवाद झालाच नाही. संवाद झालाही असेल तर तो पॉझिटिव्ह झाला असेल असं वाटत नाही, कारण उद्धव ठाकरेंनीच थेट मीडियामध्ये येऊन सार्वजनिकरित्या सांगितलं होतं की जे तुमच्या मनात आहे तेच होईल. याचा अर्थ उद्धव ठाकरे बी पॉझिटिव्ह होते.
परंतु हे सगळं होत असतानाच बी पॉझिटिव्ह झालेले राज ठाकरे कधी बी निगेटिव्ह झाले हे कळलंच नाही. कदाचित देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेंच्या भेटींमुळे राज ठाकरेंना आपलं महत्त्व पुन्हा वाढलंय असं वाटलं असावं आणि त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरेंकडे जाण्याचा ट्रॅकच बदलला. हे सगळं घडल्यानंतर पुन्हा असं वाटायला लागलं की आता तरी उद्धव ठाकरे गुडघे टेकवतील, कारण भावानंही पाठ फिरवली आहे, कुठला पक्षही सोबत यायला तयार नाहीये, जे फुटले ते आमदारही परतायला तयार नाहीयेत. सगळं गणित जर एकंदरीत बघितलं तर एकनाथ शिंदेसोबत समझोता करणं हेच याचं तात्पर्य निघू शकतं, म्हणून आता तरी ठाकरे गुडघे टेकवतील असं वाटलं, पण तेही घडलं नाही. हे करत असताना पुन्हा एकदा महाविकास आघाडीमध्ये राहून शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या विरोधात एक भूमिका घेतली. स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये युती होणार का या प्रश्नावरती शरद पवार म्हटलेत की युती होणार की नाही हे स्थानिक नेते ठरवतील. स्थानिक समीकरणं जशी असतील तशा महानगरपालिका निवडणुका लढवल्या जातील. इनडायरेक्टली सांगून टाका की सत्तेसोबतच स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका लढवल्या जातील. जर आमचे कार्यकर्ते नगरसेवक म्हटले की इथं भाजपसोबत युती करायची तर माझा ग्रीन सिग्नल असेल, इथे म्हटले अजित पवारांसोबत युती करायची माझा ग्रीन सिग्नल असेल, इथे म्हटले एकनाथ शिंदेसोबत युती करायची तरीही माझा ग्रीन सिग्नल असेल, असं सांगून थोडक्यात शरद पवारांनी माझे कार्यकर्ते सत्तेत जायचं म्हटले तर मी जाऊ देणार, थोडक्यात मी आक्षेप घेणार नाही, इनडायरेक्टली मी सहमत असणार असं सांगण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला. मग आता या स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकांमध्ये शरद पवारांकडून स्थानिक पातळीवर युती होणार की नाही हा निर्णय स्थानिक लेवलचे नेते घेतील असं म्हटल्यानंतर महाविकास आघाडीची निवडणुकांसाठी युती आघाडी होतच नाही यावरती शिक्कामोर्तब होत आहे. अर्थात उद्धव ठाकरे एकाकी लढणं पसंत करतील. आता या एकीकरणाच्या समीकरणामध्ये जसं मी म्हटलं की शरद पवारांनी स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुकांना युतीसोबत सत्तेसोबत जाण्यासाठी इनडायरेक्टली ग्रीन सिग्नल दिला. या अगोदर सुप्रिया सुळेंनी संसदेत सत्तेत बसायचं की विरोधात बसायचं हे ठरवायचंय हे दुसरं स्टेटमेंट केलं. तिसरं स्टेटमेंट केलं की आमच्यातील एक गट सत्तेत जाण्यासाठी आग्रही आहे. चौथी हिंट दिली, दोन्ही काका पुतण्यांनी एकत्र येत, एकत्र बैठका, एकत्र स्टेज शेअर करून आम्ही एकत्र येतो हे सांगितलं. म्हणजे थोडक्यात सत्तेत जाण्यासाठी किंवा सत्तेजवळ जातोय हे दाखवण्यासाठी बरेचसे डॉट जे आहेत ते शरद पवारांनी स्वतः जुळवले. पण 2022 पासून बंड झाल्यापासनं उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदे भाजपासोबत असा कुठलाही डॉट जुळवला नाहीये.
अगदी विधानसभेला आणि लोकसभेला तुटपुंज्या जागा मिळाल्यानंतर आत्ताही पक्ष हालाकीच्या स्टेजमध्ये असल्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे गुडघे टेकवत नाहीत आणि हीच गोष्ट भाजपला आत्ताच्या घडीला डोकं फिरवणारी ठरते. भाजप साम दाम दंड भेद सगळे प्रयोग करतोय. राज ठाकरेंना महानगरपालिका निवडणुकांमध्ये सत्तेसाठी वाटाघाटीसाठी इन्व्हॉल्व करायला सुद्धा तयार झाली आहे असं अप्रत्यक्षपणे दिसतंय, पण तरीही ठाकरे झुकायला तयार नाहीत. तुम्हाला काय वाटतं, ठाकरेंनी आता झुकलं पाहिजे? ठाकरेंनी कुठेतरी कॉम्प्रोमाइज केलं पाहिजे की बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीने कुणासमोर झुकले नाहीत त्या पद्धतीने तटस्थ राहून उद्धव ठाकरेंनीही एकाकी का होईना झुंज लढवली पाहिजे? हा प्रश्न मी सर्वस्वी तुमच्याकडे सोडते. तुम्ही या मुद्द्याकडे कसे पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.